सोडा दारा काय घ्यायचं आणि मला कोणाची निंदा स्तुकी मुलीच करता येत नाही सगळेच बिचे देव बाबानी मानलं तरी दुसऱ्याला कोणाला काय म्हणायचे हे मारणारे निंदा करणारे हे तर बाबाची केवळ काळजाचे गड आहे गड केवळ टाईथ हे यांच्यामुळे प्रगती होईल यांच्यामुळे संतपणा कळून येईल तास करायचं नाही बाबाला प्राण जाऊस तर सरणार नाही तुमच्या पुढे आणि मग काय कला हे घेण्या देण्याचा दादा हाच माणसाच्या नशिबाला आला आहे तर या करताना कंसाला मारायचं ठरला पुढे इतकं काय प्रवचन का करायला तुमची तारीख नाही पहिला प्रहार तुम्हाला दिलाय न देवाचा न यावा आपण मंडळी आली आणि येण्याचा मार्ग हा परमेश्वरांनी पत्करवला आहे की मग यात्रा आहे निस्त बाबाचं प्रवचन म्हणलं तर कलेक्टर मामलेदार डीएसपी काय पी काय नाशा थवेचे थवे, थवे पडेल तिकडे तुम्ही कशाला पडाल तुमचं काहीतरी नेलंय बाबा ना आणि ये तर या करता सांगायचं बाबा कोणाला त्रास द्यायला आलेली कोणाला दुःख द्यायला आलेली माझ्याची होईल पर्यंत आज हे घसून सुखच येईल दुःख जर आलं तर प्राण जाईल पण तुम्हाला त्रास होऊ नये असं बाबा प्रार्थना करता येऊ आपण या का